बघा काय मस्त Bun dosa तयार झाला आहे ना. बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून मस्त जाळीदार आणि सॉफ्ट. पण हा रेग्युलर Bun dosa नाही आहे बरं का, तर हा उपवासाचा बन डोसा आहे. श्रावण महिना चालू झालेला आहे. श्रावण महिन्यात भरपूर उपवास असतात आणि उपवासाला तोच तोच शाबूवडा भगर खाऊन कंटाळला असाल तर हा उपवासाचा बन डोसा नक्की करून बघा. उपवासाला असा एक जरी Bun dosa खाल्ला तरी छान पोटभरीचा होतो. कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी पटकन दहा ते पंधरा मिनिटात हा Bun dosa तयार होतो. आणि विशेष म्हणजे यात आपण सोडा वगैरे वापरला नाही तरीसुद्धा हा Bun dosa बाहेरून छान कुरकुरीत आणि आतून मस्त सॉफ्ट जाळीदार बनलेला आहे. हा Bun dosa बनवणं अगदी सोपं आहे. यासोबतच आपण चटणीची रेसिपीही बघणार आहोत. पण रेसिपीला सुरुवात करण्याआधी Tasty Kitchenला तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. रेसीपी आवडली तर प्लीज लाईक करा आणि व्हिडिओला हाईप करायलाही विसरू नका. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. हा Bun dosa बनवण्यासाठी इथे मी मिक्सरच्या मोठ्या भांड्यात दोन कप वरीचं तांदूळ घालून घेते. या वरीच्या तांदळाला भगर किंवा वरईचं तांदूळ असंही म्हटलं जातं. हे वरीचं तांदूळ आपल्याला धुवून वगैरे घ्यायचं नाही. हवं असेल तर तुम्ही कॉटनच्या कपड्याने पुसून घेऊ शकता. आता ज्या कपने आपण वरी घेतलेला आहे त्याच कपाने एक कप साबुदाणा घ्यायचा आहे आणि तोही वरीसोबत मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचा आहे. आता जर तुमच्याकडे असं मेजरिंग कप नसेल तर तुम्ही घरातील एखादी वाटी सेट करू शकता, म्हणजेच साहित्य योग्य प्रमाणात घेता येईल. आता मिक्सर चालू बंद चालू बंद करत याला रवाळ असं फिरवून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी मिक्सर चालू बंद चालू बंद करत याला रवाळ असं फिरवून घेतलेलं आहे. अगदी मोठ्या रव्याप्रमाणे हे लागत आहे. आता ज्या कपने आपण वरी शाबू मोजून घेतला होता त्याच कपने एक कप ताक घेतलेला आहे. ते सगळं ताक यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. यासाठी ताक खूप आंबट घ्यायचं नाही, शक्यतो ताजं ताक वापरा. आता हे सगळं आपल्याला चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता सेम कपने आपल्याला एक कप पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी थोडं थोडं घालून यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच वेळी सगळं पाणी घालायचं नाही, तर थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येईल. आता जर तुमच्याकडे ताक नसेल तर यामध्ये तुम्ही एक कप दही आणि एक कप पाणी वापरू शकता. दहीही नसेल तर यामध्ये तुम्ही दोन कप पाणी घालून याला चांगलं मिक्स करून घेऊ शकता. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, यामध्ये परत पाणी घालत असताना थोडं थोडं पाणी घालून याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पाण्याचा अंदाज येईल. सुरुवातीला इथे मी एक कप पाणी घातलं होतं, हे मला थोडं घटसर वाटत होतं म्हणून मी यामध्ये परत पाव कप पाणी घालून याला मिक्स करून घेतलेलं आहे. तर लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पाण्याचा अंदाज येतो. हे बॅटर आपल्याला खूप पातळ करायचं नाही, त्यामुळे एकाच वेळी खूप पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्या. हे पीठ बघा आपल्याला खूप जास्त घट्ट किंवा पातळ करायचं नाही, मध्यम असं म्हणजे आप्पेसाठी पीठ भिजवतो तसं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण वरी साबुदाणा घातलेला आहे म्हणून याला एक पाच ते दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे.
पण तुमच्याकडे एवढाही वेळ नसेल तर तुम्ही याचे लगेच बन डोसे बनवायला घेऊ शकता. आता यावरती झाकून हे आपण दहा मिनटं भिजत बाजूला असंच ठेवून देऊ. हे पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण यासोबत खाण्यासाठीची मस्त खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची चटणी बनवून घेऊ, जी उपवासालाही चालते आणि बनडोशासोबत तर अगदी मस्त लागते. तर ही चटणी करण्यासाठी इथे मी अर्धा कप ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, अर्धा कप भाजलेले शेंगदाणे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचं आहे. इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तसंच मी इथे समप्रमाणात खोबरं आणि भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याचं प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपण थोडी कोथिंबीर घालू, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरे. आता जर तुमच्याकडे उपवासाला जिरे चालत नसतील तर नाही घातला तरीही चालेल. आता यामध्ये आपण आवडीप्रमाणे साखर घालू आणि सुरुवातीला पाणी न घालता याला वाटून घेतलं घ्यायचं आहे. नंतर यामध्ये तुम्हाला चटणी घट्ट पातळ कशी हवी आहे त्यानुसार पाणी घालून याला बारीक वाटून घ्यायचं आहे. जर सुरुवातीला यामध्ये तुम्ही पाणी घालून याची चटणी वाटायला गेला तर यामध्ये शेंगदाण्याचे खोबऱ्याचे तुकडे राहू शकतात, त्यामुळे सुरुवातीला पाणी न घालता याला वाटायचं आहे आणि नंतर आवडीप्रमाणे पाणी घालून याची आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. तर बघा इथे मी छान अशी चटणी वाटून घेतलेली आहे. आता ही चटणी तुम्ही अशीचही खाऊ शकता, पण मी याला फोडणी देणार आहे. त्याकरता इथे मी तडका पॅनमध्ये साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाव चमचे जिरे घालू आणि जिरे छान फुलले की हे पटकन गरम गरम फोडणी या चटणीवरती घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. मिक्स करून घेतलं, छान अशी आपली बनडोशासोबत खाण्याची चटणी तयार झाली. तोपर्यंत आपण जे बनडोशाचं बॅटर बाजूला भिजण्यासाठी ठेवलेलं होतं तेही दहा मिनटं छान भिजलं गेलेलं आहे. आता हे बॅटर भिजल्यानंतर जर तुम्हाला थोडं घट्ट वाटत असेल तर यामध्ये तुम्ही थोडं पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊ शकता, पण इथे मला पाण्याची गरज वाटत नाही, त्यामुळे मी यामध्ये अजिबात पाणी घालणार नाही आहे. आता यामध्ये आपण अजिबात सोडा, इनो वापरणार नाही, कारण बऱ्याच जणांना उपवासाला ते चालत नाही. मग काय करायचं तर हे बॅटर एकाच दिशेने साधारण पाच ते सात मिनटं फेटून घ्यायचं, म्हणजे यामध्ये छान हवा भरली जाते आणि आपले बन डोसे छान जाळीदार तयार होतात. हे बॅटर फेटत असताना हात दुखू शकतो, पण अजिबात कंटाळा करायचा नाही. याला एकाच दिशेने पाच ते सात मिनटं फेटून घ्यायचं आहे, तरच आपलं बॅटर छान हलकं फुलकं तयार होतं आणि त्यामुळे बन डोसे छान जाळीदार आणि सॉफ्ट तयार होतात. तर बघा इथे मी एकाच दिशेने याला साधारण पाच ते सात मिनटं फेटून घेतलेलं आहे. बॅटर छान हलकं फुलकं झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय.
आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, सोबतच बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. इथे मी चार हिरव्या मिरच्या बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. सोबतच पाव कप भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत. इथे मी शेंगदाण्याची साल काढून त्याच्या अशा पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. आता हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. असा हा आयत्यावेळी शेंगदाणा घालायचा म्हणजे शेंगदाणा कुरकुरीत लागतो. सुरुवातीला जर पिठामध्ये शेंगदाणे घातले की ते नरम पडतात, म्हणून ज्यावेळी बन डोसे करायचे आहेत त्याचवेळी शेंगदाणे घाला. छान मिक्स करून घेतलं. आता लगेचच आपण बन डोसे बनवायला घेऊयात. तर बन डोसे बनवण्याकरता इथे मी गॅसवरती तडका पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं तेल घालायचं आहे आणि हे तेल सगळीकडे तडका पॅनला छान असं पसरून घ्यायचं आहे. तेलाऐवजी तूप वापरला तरीही चालेल. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये दोन मोठे चमचे किंवा आवश्यकतेनुसार यामध्ये आपल्याला तयार बॅटर घालायचं आहे. नॉर्मली डोशाच्या तुलनेत हा बन डोसा थोडा जाड असतो, स्पॉन्जी असतो आणि मस्त असा गुबगुबीत असतो, म्हणून पळीने साधारण दोन पळी पीठ घातलेलं आहे. आता झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवरती दोन ते तीन मिनटं याला एका बाजूने छान असं भाजून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. झाकण काढू. एका बाजूने हे चांगलं भाजलं गेलेलं आहे. याच्या कडा मस्त अशा गोल्डन रंगावरती दिसत आहेत. आता याला उलथाण्याने किंवा चमच्याने याच्या कडा मोकळ्या करून घेऊ आणि याला उलथवून घेऊ आणि दुसऱ्या बाजूनेही अजिबात झाकण न लावता साधारण दोन मिनटं मध्यम ते मोठ्या आचेवरती भाजून घेऊ. रंग बघू शकताय, जाळी बघू शकताय, किती मस्त आणि सुंदर आलेली आहे. दुसऱ्या बाजूनेही याला छान भाजून घेतलं. आता हे काढून घेऊ. रंग किती मस्त आलेला आहे तुम्ही बघू शकताय. अगदी मस्त अशी जाळी पडलेली आहे, तुम्ही बघू शकताय. तयार झाला असा उपवासाचा गुबगुबीत जाळीदार बन डोसा. आता याच पद्धतीने उरलेले आपले सगळे बन डोसे आपण बनवून घेऊ. असा हा बन डोसा नेहमीच्या डोशाच्या तुलनेत थोडासा हेवी असतो, कारण यामध्ये आपण जास्त प्रमाणात पीठ वापरून हे बनवलेलं असतं. हा डोसा एक जरी खाल्ला तरी छान पोटभरीचा होतो. तर बघा इथे हा बन डोसा बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतून जाळीदार छान सॉफ्ट तयार झालेला आहे. या चटणीसोबत तर हा बन डोसा अजूनच छान लागतो. तर हा बन डोसा तुम्हीही उपवासाला बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तसंच व्हिडिओला हाईप करायलाही विसरू नका. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.